नमो शेतकरी किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण माहिती. या योजनेत दोन हेक्टरपर्यंत जमीन असलेल्या शेतकऱ्यांना लाभ मिळतो. नमो किसान योजनेचे हप्ते आणि नियम. वार्षिक आर्थिक सहाय्य. या योजनेत शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजारची आर्थिक मदत दिली जाते. हप्त्यांची संख्या. ही मदत तीन हप्त्यांमध्ये विभागलेली आहे. प्रत्येक हप्त्यात दोन हजार दिले जातात. पहिला हप्ता एक एप्रिल ते जुलै एकतीस दरम्यान जमा होतो. दुसरा हप्ता एक ऑगस्ट ते नोव्हेंबर तीस दरम्यान जमा होतो. तिसरा हप्ता एक डिसेंबर ते मार्च एकतीस दरम्यान जमा होतो. या शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी पूर्ण आहे, अशा शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे, अशा शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळणार आहे. जे शेतकरी इन्कम टॅक्स रिटर्न भरत नसतील, अशा शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळणार आहे. जे शेतकरी शासकीय कर्मचारी अथवा इतर विभागात नसतील, अशा शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळणार आहे. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.